शेतकरी मित्रांनो रामराम. आज मी तुम्हाला अतिशय महत्त्वाची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे, कारण भरपूर सारे शेतकरी एकाच खताकडे पळतात. सध्याच्या काळामध्ये जर तुम्ही एकंदरीत विचार केला तर D A P या खताचं कधी कधी बाजारामध्ये जे काही शॉर्टेज आहे तर ते शॉर्टेज पाहायला मिळतं, परंतु शेतकरी मित्र आपला काय म्हणतो, मला D A peach द्या. किंवा शेतकरी मित्रांनो सध्याच्या काळात जर एकंदरीत विचार केला तर दहा सव्वीस सव्वीस या खताची सुद्धा आपल्याला महाराष्ट्रामध्ये जास्तीत जास्त डिमांड असल्याचं तिथं पाहायला मिळतं. आणि भरपूर सारे शेतकरी म्हणतात मला फक्त दहा सव्वीस सव्वीसच खत पाहिजे. दहा सव्वीस सव्वीसच्या किमतीचा जर विचार केला तर एकवीसशे रुपयाच्या आसपास पन्नास किलोची जी बॅग आहे तर त्याची किंमत गेलेली आपल्याला पाहायला मिळते. परंतु शेतकरी मित्रांनो कोणत्याही एकाच खताकडे न धावता आज मी तुम्हाला दहा सव्वीस सव्वीस कशा प्रकारे तुम्ही इतर खतांचं कॉम्बिनेशन करून बनवू शकता, त्याच्यासोबतच जे काही D A P हे खतसुद्धा तुम्ही कशा प्रकारे इतर खतांचं कॉम्बिनेशन करून बनवू शकता, अतिशय थोडक्यात महत्त्वाची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला तिथं भेटणार आहे. मित्रांनो सगळ्यात अगोदर आपण जर D A P या खताचा जर विचार केला तर D A पीला डाय अमोनियम फॉस्फेट असं म्हणतात. याच्यामध्ये नायट्रोजन आणि फॉस्फरस हे जे काही दोन महत्त्वाचे अन्नद्रव्य आहेत तर ते पाहायला मिळत असतात. आता नत्राच्या प्रमाणाचा जर डी ए पीमध्ये जर विचार केला तर नायट्रोजन आपल्याला अठरा टक्के आणि त्याच्यासोबतच जे काही फॉस्फरस असतं तर ते आपल्याला शेहेचाळीस टक्के तिथं पाहायला मिळत असतं. आता इतर खतांचा जर आपण विचार केला तुम्ही कशा प्रकारे कॉम्बिनेशन करून D A P हे खत तिथं बनवू शकता. मित्रांनो एक बाजारामध्ये टी एस पी या नावाचं खत आलेलं आहे, ज्याला आपण ट्रिपल सुपर फॉस्फेट म्हणतो. याच्यामध्ये शेहेचाळीस टक्के आपल्याला फॉस्फरस या अन्नद्रव्याची मात्रा पाहायला मिळते. फॉस्फरस सोबतच शेतकरी मित्रांनो याच्यामध्ये आपल्याला पंधरा टक्के जे काही कॅल्शियम आहे तर कॅल्शियम या अन्नद्रव्याची मात्रा देखील तिथं पाहायला मिळत असते. तर मित्रांनो आपल्याला एक बॅग टी एस पी घ्यायची आहे आणि याच्यासोबत आपल्याला वीस किलो फक्त युरिया घ्यायचा आहे. एक बॅग टी एस पी आणि वीस किलो युरिया याच्या किमतीचा जर विचार केला तर बऱ्यापैकी आपल्याला साडे चौदाशे पंधराशे रुपयाच्या आसपास या दोघांची खताची किंमत तिथं पाहायला मिळत असते. जर तुम्ही वीस किलो युरिया घेतला तर त्याच्यातून तुम्हाला जे काही डी ए पीतला नायट्रोजन भेटणार आहे तर तेवढी नायट्रोजनची मात्रा आपल्याला भेटलेली पाहायला मिळेल. आणि जो काही टी एस पी आहे तर टी एस पीमध्ये ऑलरेडी शेहेचाळीस टक्के जे काही फॉस्फरस आहे तर या खताची आपल्याला मात्रा पाहायला मिळते. आणि आपल्याला ॲडिशनल याच्यामध्ये काय भेटणार आहे माहिती आहे का, पंधरा टक्के जो काही कॅल्शियम आहे तर तो आपल्याला अतिरिक्त भेटलेला तिथं पाहायला मिळेल. आणि निश्चितच जी काही डी ए पीची जागा आहे तर अशा प्रकारे तुम्ही urea plus T S P या खताचं कॉम्बिनेशन करून जर भरली तर निश्चितच तुमचा तिथं जास्तीत जास्त फायदा हा होऊ शकतो. आता याच्या व्यतिरिक्त आपण दहा सव्वीस सव्वीस या खताचा जर विचार केला तर दहा सव्वीस सव्वीसमध्ये दहा टक्के आपल्याला नायट्रोजन, सव्वीस टक्के आपल्याला फॉस्फरस, सव्वीस टक्के आपल्याला पोटॅश या अन्नद्रव्याची मात्रा तिथं पाहायला मिळत असते. मग आता तुम्ही दहा सव्वीस सव्वीस या खताला ऑप्शनल म्हणून कोणत्या खताकडे विचार करू शकता? मित्रांनो बाजारामध्ये चौदा पस्तीस चौदा या नावाचं खत तिथं उपलब्ध असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. चौदा पस्तीस चौदामध्ये चौदा टक्के नायट्रोजन, पस्तीस टक्के फॉस्फरस आणि त्याच्यासोबतच चौदा टक्के जे काही पोटॅश आहे तर ते पाहायला मिळतं. याच्यामध्ये नायट्रोजनचं प्रमाण दहा सव्वीस सव्वीसपेक्षा जास्त आहे, याच्यामध्ये फॉस्फरसचं प्रमाण दहा सव्वीस सव्वीसपेक्षा जास्त आहे, परंतु याच्यामध्ये जो काही पोटॅश आहे तर तो दहा सव्वीस सव्वीसपेक्षा आपल्याला कमी असल्याचं पाहायला मिळतं. जर तुम्हाला चौदा पस्तीस चौदा जर वापरायचं असेल तर दहा ते वीस किलो जो काही एम ओ पी पोटॅश येतो पहा बाजारामध्ये ज्याच्यामध्ये साठ टक्के पोटॅशची मात्रा असते, तर तुम्ही वीस किलो जो काही एम ओ पी पोटॅश आणि चौदा पस्तीस चौदाचा जर वापर केला तर निश्चितच जे काही दहा सव्वीस सव्वीस आहे तर याच्यापेक्षा तर जे काही दहा सव्वीस सव्वीस आहे या खतापेक्षाही जास्त जे काही पॉवरफुल खत आहे तर तुम्ही चौदा पस्तीस चौदा या खतापासून तिथं बनवू शकता. मित्रांनो, तुम्हाला या व्हिडिओमध्ये काही नवीन वेगळी माहिती भेटली का? थोडं कॅल्क्युलेशन आहे मित्रांनो, भरपूर सारे जे खतं आहेत तर तुम्ही सेपरेट नाय युरिया घेऊन, सिंगल सुपर फॉस्फेट घेऊन आणि एम ओ पी पोटॅश घेऊन बऱ्यापैकी जे खतं आहेत तर ते तुम्ही स्वतः घरच्या घरीसुद्धा कॉम्बिनेशन करून तिथं बनवू शकता. परंतु जे मिक्स खतं असतात त्याच्यामध्ये वेगवेगळ्या दाण्यामध्ये वेगवेगळा जो काही नायट्रोजन, फॉस्फरस, पोटॅशियम पाहायला मिळतं. परंतु जे संयुक्त खतं असतात जसं डी ए पी आहे, दहा सव्वीस सव्वीस आहे, तर या खतामध्ये प्रत्येक दाण्यामध्ये आपल्याला जो काही नायट्रोजन, फॉस्फरस, पोटॅशियम या अन्नद्रव्याची मात्रा पाहायला मिळते. एवढाच फरक असतो मित्रांनो. तर जर तुम्हाला खतामध्ये पैशाची बचत करायची असेल तर कॉम्बिनेशन करून आपल्याला जे काही खतं आहेत तर ते बनवणं तिथं गरजेचं आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असला तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. इतर गरजवंत शेतकरी मित्रांच्या व्हॉट्सअप ग्रुपला आवर्जून शेअर करा. तोपर्यंत रामराम.